Thimphu ही भूतानची राजधानी आहे आणि या ठिकाणी फोक हेरिटेज म्हणजे पुरातन घरं कशी होती, त्यांचं जनजीवन कसं होतं ते पाहण्यासाठी आपण या फोक हेरिटेजची सैर करणार आहोत. हे भूतानमधलं 150 वर्ष जुनं Folk Heritage Museum आहे.
Like they just hit आपका वो ये बनाने के लिए.
Make it strong.
Yes, okay. So generally when we ये सेक्शन में जब आता है, it is kind of a work plus kind of entertainment also. आपका जैसा चार वाल होता है ना, उस साइड में लेडीज का टीम रहता है, इस साइड में जेंट्स का team. They sing and they have a rhythm also, आपका कैसा करके करना है.
Kabaddi sir.
Okay, so maximum यहाँ पे जब आपका ये घर बनाने का जो मटेरियल है आपका, if you go by like actual traditional way में जाएगा तो maximum like we use wood, then आपका मड.
उजव्या अंगानं आपण पुढे चालू लागतो. दगड मातीच्या या रस्त्यावरून चालताना आपल्या आजूबाजूला भूतानची पारंपरिक जीवनशैली ठिकठिकाणी विखरून पडल्याची दिसू लागते. ही आहे पाण्याच्या प्रवाहामुळं निर्माण झालेली पारंपरिक पाणचक्की. तसेच या ठिकाणी पारंपरिक हॉटस्टोन बाथ सुद्धा आहे. भूतानचा पारंपरिक आणि राष्ट्रीय खेळ तिरंदाजी आहे. विस्तीर्ण मोकळ्या आकाशाखाली असलेलं तिरंदाजीचं मैदान सुद्धा या ठिकाणी आपणास पाहता येतं. डाव्या बाजूला असलेल्या लाकडी प्रवेशद्वारातून आपण आत शिरतो आणि दिसू लागतात ही शेतीची अवजारं. यात घोड्याची खोगीर, दगडी उखळ, सूप आणि इतर वस्तू असतात. घरासमोरची ओसरी असावी अशा पद्धतीचं हे बांधकाम. वातावरण सुगंधी ठेवण्यासाठी हा धूप चुला. बाजूला ठेवलेलं दिसतं ते दगडी जातं. या जात्यातून पारंपरिक पद्धतीनं धान्य दळलं जात असे. स्वयंपाकाची भांडी आणि इतर वस्तूही या ठिकाणी आपणास दिसून येतात. या आहेत लाल तिखट मिरच्यांच्या माळा. चुलीवरील गाडग्यात काहीतरी रटरटत होतं. या ठिकाणी ही युवती मातीच्या छोट्या भांड्यातून आरा नावाचं भूतानचं स्थानिक पेय सगळ्यांना देत होती. मीही त्याची चव घेतली. एक वेगळीच चव आणि त्या पाठोपाठ मस्तकात झिंग शिवणे. ही मुख्य निवासी इमारत.
3 मजली असून तळमजला हा मातीचा आहे. उर्वरित 2 मजले लाकडी आहेत. दुसरा मजला धान्य आणि अन्न साठवण्यासाठी वापरला जातो. तिसरा मजला कुटुंबाच्या राहण्यासाठी तसेच देवघर आणि डायनिंगसाठी आहे. या इमारतीत व्हिडिओ किंवा फोटोग्राफीला परवानगी नाही. 100 अंशाच्या लाकडी जिन्यावरून वरच्या मजल्यावर जाता येते. दोन्ही मजल्यावरील जतन केलेल्या साऱ्या वस्तू पाहून अनुभवून आम्ही पुढं निघालो. आता या पुढचं ठिकाण आहे रॉयल थाकिन प्रिझर्व. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.